नोंदणी व मुद्रांक विभागाच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दस्त नोंदणी करताना घ्यावयाच्या महत्त्वाच्या दक्षता याबद्दल माहिती घेणार आहोत. दस्त नोंदणी म्हणजे पक्षकारांनी केलेल्या व्यवहाराचा लिखित व सही केलेला दस्त दुय्यम निबंधक कार्यालयात सादर करणे आणि तो दस्त स्वेच्छेने सही केलेला आहे असे पक्षकारांनी अधिकृतपणे कबूल करणे. दस्त नोंदणी करताना पुढील बाबींची विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. मालकी हक्काची खातरजमा. विक्रेत्याकडे मालमत्तेचा कायदेशीर व वैध मालकी हक्क आहे हे तपासणे अत्यंत आवश्यक आहे. मालमत्तेचा अचूक तपशील. दस्तामध्ये दिलेला पत्ता, क्षेत्रफळ, सीमा, सर्वे किंवा गट क्रमांक हे योग्य आहे याची खात्री करणे आवश्यक आहे. बोजा किंवा तारण तपासणी. मालमत्तेवर कोणतेही कर्ज, दावा, कोर्ट प्रकरण किंवा तारण नाही याची खातरजमा करणे महत्त्वाचे आहे. मुद्रांक व नोंदणी शुल्क. शासनाने ठरवलेल्या दरानुसार योग्य मुद्रांक शुल्क भरलेले असावे. अपुरे शुल्क भरल्यास दंड किंवा नोंदणीला अडथळा येऊ शकतो. ओळखदार व साक्षीदार. विक्रेता व खरेदीदार तसेच साक्षीदारांचे वैध ओळखपत्र असणे बंधनकारक आहे. मुखत्यारपत्रधारक असल्यास, व्यवहार मुखत्यारपत्रधारकाद्वारे होत असल्यास त्या मुखत्यारपत्राची वैधता आणि मिळकतीसंबंधीचा अधिकार स्पष्ट दिलेला आहे का हे तपासणे गरजेचे आहे. अशा प्रकारे दस्त नोंदणी करताना घेतलेली काळजी भविष्यातील कायदेशीर अडचणी टाळते आणि तुमचा मालकी हक्क सुरक्षित करते.